हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस खूप छान जावो तुमच्यासाठी, आनंदाचा. आणि सकाळी पहा आज आहे ना मला साडेतीनलाच जाग आली. आणि म्हणजे तसं मी झोपतानाच असं देवाला सांगून झोपली होती, देवा मला उद्या सकाळी लवकर जाग येऊ द्या म्हटलं, स्मरण करण्यासाठी, पारायण करण्यासाठी. आणि खरंच मला साडेतीनला जाग आली. आणि मग मी उठली, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, केस धुतले आणि मग इकडं देवपूजा करायला लागलेली आहे सकाळी सकाळी. आणि तुमच्यापैकी बऱ्याच ताईंनी विचारलं होतं मागे की रुक्मिणी स्वयंवरचं पारायण कसं करते किंवा काय फायदे असतात, काय असतं, तर तेच आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. देवपूजा झाली, धूप दीप दाखवून झालं देवाला. आणि तसं देवाला आंघोळ शुक्रवारी घातली होती मी, स्नान घातलं होतं देवाला. पण तरी पण आपण हे ना कुठलं पण पारायण सुरू करायच्या आधी देवाला स्नान आंघोळ करून घ्यायची आणि त्याच्यानंतर हे ना विडा अवसर करून घ्यायचा आणि मग आपण सुरू करायचं. तर काही ताईंनी विचारलं होतं एका दिवसात करायचं की रोज आपण करायचं, तर ते तुमच्यावर आहे. आपल्याला एका बैठकमध्ये जर करायचं असेल तर आपण करू शकतो. तसं मी भरपूर वेळा रुक्मिणी स्वयंवर पारायण आहे ना हे एका दिवसामध्ये केलेलं आहे. म्हणजे लग्नाआधी जास्त करून ते झालं आहे. आता लग्नानंतर तर आपलं समजा दिवसभराची भरपूर कामं, मुलं, शाळा, ट्युशन, टिफिन असं काही असतं, तर त्याच्यामुळे आता नंतर काही माझं जमलं नाही. पण लग्नाआधी मी खूप वेळा म्हणजे जवळजवळ एकवीस ते एकावन्न वेळा मी रुक्मिणी स्वयंवरचं केलेलं आहे पारायण. जर आपण सकाळी बसलं समजा अंघोळ वगैरे करून साधारण साडेपाच सहा वाजता, तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा चार वाजेपर्यंत ते संपून जातं. आपल्या वाचनावर पण असतं ते, आपण किती व कसं वाचतो किंवा काय किती वेळा उठतो आपण जेवायला याला ह्या गोष्टीला, असं पण असतं. आणि जर तुमचं नसेल जमत एका दिवसामध्ये करायचं तर आपण रोजचं ठरवून घ्यायचं की एक अध्याय रोजचा करायचा आहे किंवा मग रोज अर्धा तास करायचं आहे पारायण किंवा मग एक तास करायचं आहे असं. आणि हे पारायण केल्यानंतर आहे ना खूप सारे फायदा असतात, म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात जे काही आपल्या मनामध्ये असतं ते. किंवा बऱ्याच जणांना लग्नाची वेळ असते, चांगला जीवनसाथी मिळावा यासाठी पण बरेच जण हे पारायण करतात, किंवा चांगलं घर मिळावं म्हणून, म्हणजे जे काही आपल्या मनात असेल ना सगळ्या इच्छापूर्तीसाठी हे पारायण आपण करू शकतो. की आज आहे ना सकाळी साडेतीनला सुटली मी आणि सगळे कामं जे आहे देवपूजा वगैरे ते सगळं आटपून झालेलं आहे माझं. आणि इकडं आता चहा ठेवलेला आहे आणि आज आहे ना एकादशी, त्याच्यामुळे इकडं साबुदाणा पण भिजवलेला आहे, साबुदाणा करायचा आहे आज. तर चहा झालेला आहे.
मुलांना हिरवी मिरचीचा आवडतो तो बनवते आणि मग तिखट पण साबुदाणा. आणि त्याच्यानंतर जायचं आहे आम्हाला आज कुठेतरी बाहेर, तर कुठे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच. ठीक आहे, तर चला मग आता चहा घेतो मस्तपैकी. चला, आपल्या गार्डनमधला जो मोगरा आहे ना, वेली मोगरा आहे, खूप वरतीपर्यंत वाढलेला आहे तो. आणि त्याला पा मस्त फुलं आले मोगऱ्याची, तर मी तोडते त्याला. आणि अजून आहे ना वरती पण आहे पा तिकडे, ते वरचं तोडता येईल का हो तुम्हाला? माझा हात नाही पूर्ण. हे पा इकडे पण अजून इथं कडी आलेली बघ.
कडी नको, कडी राहू दे.
नाही कडी नाही तोडत मी.
हे बघ इथं वरती.
वाव, पण ते पूर्ण फुललेलं नाही अजून,
थांब मग, राहू दे राहू दे मम्मी, उद्यासाठी का.
म्हणजे ते डायरेक्ट आहे ना गुलाबाच्या फुलासारखं होतं. हे पा एकदम डबल डबल असं खूप मोठं होतं ते गुलाबाच्या फुलासारखं. हे पा इकडून पण खूप आलेले आहेत मोर बघ. वाव, हे बघ दिसतंय का?
ओ बाप रे मम्मी, हे बघ तिकडचं नाही एक किती मोठे आहे ग.
ए वाव,
बाकीचे तर एक मुरसून गेले.
हा अरे हे तोडून द्या ना.
हे बघ हे किती.
कोणतं?
हे पाय
हे?
नाही, आंघोळ नाही झाली.
ए वरती पण आलेले हो, तो वरती
मम्मी राहू दे, उद्या तोड. बापरे,
कमी धरून.
तर कृष्णा व्हिडिओ घेते आणि काल एका ताईंची कमेंट होती की तिला अभ्यास करू दे वगैरे असं. तर हो ताई, शाळा चालू असते तेव्हा नाही घेत ती व्हिडिओज वगैरे, तेव्हा वेळच नसतो. आता घरी आहे सध्या म्हणून मग व्हिडिओज वगैरे घेत असते ती.
पण नाही होते ते.
हे बघ, काही जणांचा विश्वास पण बसत नाहीये मोगऱ्याचं आहे का हो?
बापरे,
हा.
हे बघ गुलाबाचं वाटतं ते छोटं छोटं असे चार फुलं मस्त.
गुलाबाची छोटे फुले.
मी उठली देवपूजा केली तेव्हा अंधार होतो खूप, मग आता उजेड पडल्यावर तोडलेले. अजून भरपूर आहेत पण उद्यासाठी. मागच्या वर्षी का येत नव्हते त्याला फुलं, काय माहिती. I am so happy.
बाटी दे ना मग.
नक्कीच
नमो नमः.
पप्पा किती मस्त सुंदर वाटते देवपूजेला मोगऱ्याची फुलं आणि आपल्या घरच्या गार्डनमधले ते पण. अरे चल चला आता आवरते बाकीचे काम. चहा झालेला आहे.
देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर आता किचन ओटा तर तसं क्लीनच होता, रात्री छान सगळं आवरूनच घेते मी, पण मग जे काही रात्रीचे भांडे होते ना ते आधी लावून घेते, किचन ओटा रिकामा करते आणि मग पुढच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर तुमच्यासोबत मी जे काही शेअर केलं आहे ना पारायणाचं, तर खूप म्हणजे इतकं हे आहे ना ते पारायण रुक्मिणी स्वयंवरचं असो, श्रीकृष्ण महापूजा असो किंवा अजून कुठले पण पारायण असो, ते केल्यानंतर आहे ना खरंच आपल्याला अनुभव येतो. जे काही आपल्या इच्छा असतात छोट्या मोठ्या जे काही असेल ना ते पूर्ण होतात. आणि मला खूप सारे अनुभव आलेले आहेत या गोष्टीचे. मी आधीपासून करते, म्हणजे जसं सातवी आठवीमध्ये होती ना तेव्हापासून मी पारायण वगैरे हे करत असते. दत्तात्रय कवचचं पारायण आपण करू शकतो हजार वेळा, ते पण मी केलेलं आहे. आणि सकाळी सकाळी तसे माझे बरेचसे कामं मी आटोपले, पण बाकी सगळी मंडळी झोपलेली होती आणि माझा ट्रायपॉडचा पण थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. मी तिकडं का सुधायला गेली ना तर तिकडं घेऊन गेलेली होती सोबत, मग त्याचं ते एक जिथं आपण मोबाईल अडकवतो ना तर तिथला एक म्हणजे स्क्रू आहे ना तो पडून गेलेला आहे. त्याच्यामुळे मग मला कृष्णाला कुणाला सांगावं लागतं व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आणि त्याच्यामुळे सगळे झोपले असल्यामुळे मला शूट नाही करता आलं. मग काय जे बाकीचं रुटीन आपलं होतं ना क्लिनिंगचं वगैरे तर ते शूट नाही केलं मी.
मला तळायची पापड.
नको रे बेटा.
प्लीज. ब्रश झाला तो.
आपण हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड केले होते ना, व्हिडिओ पण शेअर केला आहे मी तुमच्यासोबत, तर ते तळून घेते आता आधी.
मम्मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देऊन दिलं ना.
बरं आणि ह्या व्हिडिओची साबुदाण्याच्या पापडांची ना डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देऊन देईल कसे बनवायचे ते.
बोल ना.
खूप टेस्टी लागतात ते आणि पण मस्त फुलतो आणि यांना आता खूप जास्त आवडतात. दरवर्षी मला हे पापड करावेच लागतात. तर सगळ्यांचं आमचं मस्तपैकी साबुदाणे चेंदून झाले छान <laughs> पोट भरून आणि मग आम्ही निघालो धुळ्याला जाण्यासाठी. आणि काहीतरी स्पेशल काम होतं तिथं आणि ते काय आहे ते तुम्हाला वेळ आल्यावर कळेलच. अजून म्हणजे पाहायला गेलो होतो काही गोष्टी, काय आहे तुम्ही पण गेस करा काय असेल असं म्हणून. तर सरप्राईज आहे तुमच्यासाठी, लवकरच कळेल तुम्हाला काय आहे म्हणून. तर चला मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.